V A G ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतणे आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज आधीचे पार्ट ऐकले नसतील तर ते ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करते गुंतण्या आतुर फिरुनी भाग तेरा. ती अगदीच शांत कसल्याशा विचारात हरवलेली आणि तिच्या चेहऱ्यावर आता किंचितसं स्माईल आलेलं. इतका वेळ ती काहीच बोलत नाही आणि शांत झालेली आहे पाहून केतनचं तिच्याकडे लक्ष गेलं आणि ती अशी गूढ हसते पाहून त्याच्या मनात मात्र उगाचच घालमेल झाली. पर्णी, काय कसला विचार करते आहेस पर्णी? त्याने तिचा हात पकडून तिला जरा स्वतःकडे ओढलं. अ काही नाही, कुठे काय, ती म्हणाली आणि ती आता एकदम त्याच्याजवळ होती. काही नाही कसं? एवढी स्माईल का करत आहेस? म्हणजे मला मैत्रीण असू शकते तर तुलाही असूच शकते, हे सगळं ठीक आहे. म्हणजे मित्र असणं वाईट आहे असं नाही म्हणत मी, पण पर्णी ऐक हा, तू तू खूप साधी आहेस आणि काही मुलं कशी असतात माहिती आहे ना, सो मैत्री कर पण थोडं सांभाळून राहशील, ठीक आहे ना? केतन आता तिला सूचना देत होता आणि त्याच्या डोळ्यात तिच्याविषयीची असलेली काळजी स्पष्ट दिसत होती आणि ती पाहून ती मात्र मनोमन सुखावली. हो केतन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आम्हा बायकांना तो सिक्स्थ सेन्स असतो. समोरची व्यक्ती आमच्याबद्दल काय विचार करते, कसल्या नजरेने पाहते ते लगेच कळतं आम्हाला. तसंही कोणी राजकुमार जरी आला ना तरी मला फितू शकत नाही, त्याला सांगून देईल, हे सगळं ठीक आहे, but I am a one man woman. मैत्रीच्या व्यतिरिक्त दुसरा कसला विचार करायचा असेल ना तर निघायचं. ती अशी ॲटिट्यूडमध्ये बोट नाचवत म्हणाली तसं त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं आणि त्याच्या चेहऱ्यावर आलेलं हास्य पाहून तीही हसू लागली आणि दोघंही क्षणभर दोघात आत्तापर्यंत जे बोलणं झालं ते विसरून हसत होते. एक क्षणाला दोघंही हसता हसता शांत झाले आणि पर्णीने त्याला न राहवून पुन्हा एक प्रश्न केला, केतन, तिचेच मेसेज येत होते का मगाशी जेव्हा कृती माझे केस कापत होती? नाही नाही, ती ती कशाला मला मेसेज करेल, म्हणजे आत्ता ती नव्हती. यावेळी तिला वाईट वाटू नये म्हणून तो खोटंच म्हणाला. ती नव्हती करत का? बरं, मग काय हो, नाव काय आहे तिचं केतन, तुमच्या त्या मैत्रिणीचं? तिने माहिती असूनही मुद्दाम विचारलं. अ तिचं नाव कियारा आहे. त्याने तिच्या नावाचा उच्चार केला आणि तिला क्षणभर मनातल्या मनात तिच्याबद्दल आणखीनच द्वेष वाटून गेला.
ओके म्हणत ती पुन्हा कियारा आणि केतनच्या विचारात हरवली. कियारा हे नावच तिच्या आता हिटलिस्टवर जाणीवपूर्वक असणार होतं आणि आता तर त्या नावाचा सुद्धा पर्णीला हेट वाटत होता. जर ती केतनची फक्त एक चांगली मैत्रीण असेल तर ठीक आहे, पण माझ्या नवऱ्याला फितवण्याचं काम करत असेल तर मात्र माझ्या इतकं कोणी वाईट नाही. कारण याच कियाराबद्दल नशेमध्ये केतन मला ती माझ्यापेक्षा चांगली आहे हे बोलले होते, हे मी कसं विसरू? आणि आता मात्र वेगळंच काही बोलत आहेत. आता खरं तर बोलत असतील ना ते? ती फक्त माझी फ्रेंड आहे. त्याचं हे वाक्य मनात घोळत असताना तिच्या गालात क्षणभर एक कडवट हास्य पसरलं. केतन जरी म्हणत होता तिच्यासोबत त्याची फक्त मैत्री आहे, पण पर्णीला सध्याला हे काही स्वीकारता येत नव्हतं की ही फक्त मैत्रीच असेल. ह्याला कारण अर्थातच केतनचं वागणंही होतं म्हणा, पण आता ते एवढं स्पष्टीकरण देऊन सांगत होता तर त्याच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं होतं. पण तरीही पूर्णपणे तिला त्याच्यावर विश्वास ठेवणं कठीण जात होतं. शिवाय तिच्यासोबत आज हे लंचला जाऊन आलेत, उद्या आणखी कुठे जातील, घरात बसलेल्या पर्णीला काय कळणार आहे नाही का? असो, खोटं आज नाही तर उद्या समोर येईलच, पण मी शांत थोडीच बसणार आहे. जोपर्यंत मी तिची माहिती काढत नाही तोपर्यंत शांत बसणंही माझ्यासाठी अशक्य आहे. आणि आता तर मला तो मोहरासुद्धा मिळाला आहे. सो काही झालं तरी जीत भी मेरी होगी और पट भी मेरी. मनाशीच विचार करत पर्णी पुन्हा हरवली होती. खरं तर केतन ही विचारात हरवलेला. तिचे ठाम विचार पाहिले की कधीतरी त्यालाच आपल्या गहाळ वागण्याची लज्जा वाटून जात होती. त्याचं त्यातूनही विचारात हरवलेल्या तिच्याकडे लक्ष गेलं. पर्णी, काय झालं? आत्ता पुन्हा कुठं हरवली आहेस? तुझा विश्वास तर आहे ना माझ्यावर? मी जे काही सांगितले त्यावर? तो आता तिचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाला आणि तिनं त्याच्याकडे पाहिलं. विश्वास? हो केतन, ऑफकोर्स तुमच्यावर माझा माझ्या स्वतःहीपेक्षा जास्त विश्वास आहे, पण तुम्हीही तेवढाच विश्वास ठेवाल ना? हम्म, तो होकारार्थी मान हलवत म्हणाला. सोबतच माझ्यावर तुमचाही तेवढाच विश्वास राहावा यासाठी मी सुद्धा प्रयत्नशील असेल, कारण कोणतंही नातं विश्वासावर अवलंबून असतं केतन, आणि समोरच्याने आपल्यावर विश्वास ठेवावा यासाठी आपण स्वतःशी प्रामाणिक असलो म्हणजे झालं. म्हणजे मी तरी स्वतःबाबत हाच विचार करत असते. मी स्वतःशी प्रामाणिक आहे ना हे मी तपासून आधी पाहते. माझे रूल्स ठरलेत, माझ्या मर्यादा मी स्वतः आखून घेतल्या आहेत आणि त्या मर्यादेआत कोण असायला हवं आणि कोणी नाही हे सुद्धा माझं ठरलेलं आहे. आणि त्यामुळे माझं तरी पाऊल वाकडं पडूच शकत नाही.
पर्णी त्याच्या गालाला हात लावून स्मित करत अगदी विश्वासाने त्याच्या नजरेला नजर भिडवून म्हणत होती. आणि तिच्या नजरेत पाहणाऱ्या केतनला मात्र तिच्याशी नजर मिळवताना आपण मात्र कियारासोबत लंचला गेलो, सारसबागेत गेलो हे आठवून गिल्ट आलं. ती नकळत त्याला असं बोलत होती ज्याने बेजबाबदार वागू लागलेल्या केतनला जबाबदारीची जाणीव काहीच न करता येत होती. हो, you R right, तोही स्मित करत तरीही तिच्यापासून नजर चोरत म्हणाला. Thanks पर्णी, माझ्यावर विश्वास ठेवलास. Thank you तुम्हाला सुद्धा माझा विश्वास आत्तापर्यंत न तोडण्यासाठी. आणि इथून पुढेही अशी कधी वेळ येणार नाही याचा मला विश्वास आणि खात्रीसुद्धा आहे, ती हसत म्हणाली. हो नक्कीच, माझाही तो प्रयत्न असेल. तो आताही गिल्टी हसला. बरं झोपा, तुम्हाला उद्या ऑफिसला जायचं असेल ना केतन? ती हसून बोलली तशी त्याने मान हलवली आणि अलवार त्याच्या जागेवर तो आडवा झाला. तीही तिथेच त्याच्या शेजारी आडवी झाली. दोघंही आता छताकडे तोंड करून पडलेले. म्हणतात ना, समोरच्यावर इतका विश्वास ठेवावा की तो तोडताना समोरचा शंभर वेळा विचार करेल. दोघंही क्षणभर शांतच झाले होते. केतन त्याच्याच विचारात हरवलेला आणि पर्णीही तिच्या विचारात हरवलेली. तिला सांगून टाकल्यानं त्याला आता मोकळं वाटत होतं, पण तरीही मनात कसलीशी भीती वाटत होती. पर्णीचे विचार किती क्लिअर आहेत. She is really great. How can I hurt my wife by doing such a things? Don't know why, but तिला हर्ट करणं मला जमणार नाही आणि नाही तिला मला कधी हर्ट करायचं आहे. बट I don't know, मला कियारा समोर आल्यावर काही वेगळेच फिलिंग्ज येतात. मी अनकंट्रोल होतो. I know it's wrong, but yes, फ्रेंडशिपच्या पुढे आणि प्रेमाच्या अलीकडे ती असलेली पुसट रेषा मी नक्कीच लक्षात ठेवेन आणि ती ओलांडण्याचा प्रयत्न बहुतेक करणार नाही. तो स्वतःला आता तसं समजावत तरी होता. एवढ्यात मध्येच ती त्याच्या बाजूला वळत एका अंगावर होत ती शांतता भंग करत म्हणाली, केतन प्लीज इकडे पाहाल, मला जरा बोलायचंय तुमच्याशी. हम्म, बोल ना, म्हणत तो तिच्याकडे एका अंगावर वळला. त्या दिवशीसाठी I am really very sorry. I know मी असं वागायला नको होतं, पण ते झालं हो त्या दिवशी. हो, त्यासाठी काही कारणही होतं आणि आहेतही, बट I swear इथून पुढं असं नाही होणार. I promise you. ती नजर खाली वळवत बोलली. It's okay पर्णी, तुला कळलं ना मग झालं तर. तो तिच्या गालाला हात लावत बोलला आणि तिने त्याचा हात तसाच पकडला. हो, पण मग माझ्यावरचा राग गेला ना तुमचा?
हो ऑफकोर्स, म्हणजे इतक्यात जाणार नाही आहे तसा तर, तो तिची मस्करी करत म्हणाला. म्हणजे असं का बोलताय केतन? त्यासाठी तू आणखी इफोर्ट्स घ्यावे असं नाही का वाटत तुला? एका अंगावर असलेला तो डोक्याला हाताचा आधार देत मुद्दाम भलतीकडे पाहत म्हणाला. पर्णी त्याच्याकडेच पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावर मात्र आता मिश्किल भाव दिसत होते आणि ते पाहून पर्णीच्या गालात मात्र ब्लश आलं. तसं पर्णी थोडा विचार करत त्याच्या जवळ जात म्हणाली, Ketan, I really love you, I love you so much. अगदी मी रोज बोलत नसले तरीही हेच सत्य आहे हो. तो मात्र अजूनही थोडीशी नाराजी दर्शवत भलतीकडे पाहत होता. मग तरीही अशी का वागत असतेस माझ्याशी? अशी वागत असतेस मग मला वाटतं तुला माझ्याबद्दल काही वाटतच नाही. तो थोडा नाराजीने नाक फुगवून म्हणाला. तशी ती त्याच्या गळ्याला तिच्या नाजूक हातांचा विळखा घालत आणि नजर झुकवत म्हणाली, असं नाहीये हो, काही कारणं आहेत. एक दिवस नक्की सांगेन तसं वागण्यामागे काय कारण होतं, पण म्हणून प्रेम नाही असं नाहीये ना. आणि केतन, म्हणजे मलाही ते सगळं हवं नसतं असं नाहीये, पण मला त्या प्रणयात हळुवारपणा अपेक्षित असतो, इतकंच आहे हो. तिने डोळे घट्ट मिटून हिंमत एकवटून कशाबशा तिच्या भावना तिचा चेहरा त्याच्या मिठीत लपवत पहिल्यांदा व्यक्त केल्या. ओ रिअली? तिच्या या बोलण्यावर त्याला मात्र गालात स्मित आलं आणि त्याला त्या क्षणाला ती स्वतःहून अशी जवळ आली हे पाहून शरीरभर कंपन होत असल्याचाच जणू अनुभव आला. हम्म म्हणत तिने तिची मान त्याच्या छातीवर घुसळली. आत्तापर्यंत रागाच्या भरात त्याने तिला हात लावायचं नाही हेच ठरवलेलं आणि तसाच तर तो वागत होता, पण आता ती स्वतः अशी मिठीत शिरलेली पाहून तो विरघळला. त्याने तिच्या भोवती त्याच्या बलदंड हातांचा विळखा घातला आणि तिला आणखी जवळ खेचलं आणि पुढच्या क्षणाला मात्र तिच्या वर जात तिच्या डोळ्यात पाहू लागला. हो केतन, बट I swear मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचा विचारही कधीच करू शकत नाही. तुमची जागा माझ्या आयुष्यात खूप जास्ती महत्त्वाची आहे, खूप जास्ती. ती अगदी भावूक होऊन बोलत होती. मग हेच आधी कधी का बोलली नव्हतीस? तिच्या नजरेत नजर घालून जड होणारा श्वास तसाच अडवून तो बोलला, नाही जमलं ना मला. ती तिची नजर पुन्हा खाली झुकवत म्हणाली. तिचं ते नजर झुकवत बोलणं ओ केतनच्या हृदयाला उच्चांक गाठायला पुरेसं होतं. तिला क्षणभर पाहण्यात हरवलेला तो आता तिच्या जवळ जायला उत्सुक झालेला. ही तर आपलीच हक्काची बायको आहे हे स्वतःला आठवण करून देत होता तो. एवढ्यात नजर वर करत तिने त्याच्याकडे पाहिलं आणि डोळ्यांची पापणी लवते तोवर त्याच्या गालावर तिचे ओठ स्थिरावलेही होते. आणि आता मात्र आतमध्ये निर्माण झालेला आवेग कंट्रोल करणं त्याला कठीण होतं.
तिच्या डोळ्यात पाहणाऱ्या केतनला आत्ता या क्षणाला तिच्या डोळ्यात दिसणारं प्रेम नाकारता येऊच शकत नव्हतं. हेच तर त्याला हवं होतं. आणि आता मात्र तिचं स्वतःहून पुढाकार घेऊन त्याच्याशी असं प्रेमाने वागणं पाहून त्याच्या मनात तिच्याविषयी असलेली नेहमीची भावना तीव्र होऊ लागलेली. श्वासात एकाएकी खळबळ माजू लागलेली. हे पर्णी, उत्कटतेनं तिचं नाव घेत अजीबशा ओढीने त्याने त्याचे ओठ तिच्या नाजूक ओठांवर हळूवार टेकवले आणि तिला अगदी जाणीवपूर्वक हळूवार किस करू लागला. आणि यावेळी मात्र तिनेही त्याला प्रतिसाद देणं रोखलं नाही. केतन आता तिच्यावर तिला हवा तसा प्रेमवर्षाव करू लागलेला आणि तिनेही आज त्याला रोखलं नाही, कारण आता यापुढे झालेल्या चुका तिला पुन्हा करायच्या नव्हत्या. त्याला तिच्यापासून दूर घेऊन जाणारी अशी कोणतीही गोष्ट तिला आता करायचीच नव्हती. आणि आज ती स्वतः त्याला प्रतिसाद देते पाहून तो मात्र अगदी तिच्यात एकरूप होऊ पाहत होता. अगदी जगाचं भानही त्याला नव्हतंच. आजचा पार्ट इथंच संपलाय. आजचा पार्ट कसा वाटला हे तुमच्या कॉमेंट्समधून नक्की कळवा. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.